नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सुमधुर बासुंदी प्रमाणे लागणारी तांदळाची खीरीची रेसिपी करणार आहोत. तांदळाची खीर खरं तर पितृपक्षात जास्त करतात. तांदळाच्या खीरीला पितृपक्षात मुख्य पदार्थ म्हणून बघितला जातो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खीरीसाठी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. ते आपण छान तापवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅस चालू करते. त्यावर दुधाचं पातेलं ठेवते. गॅसची आग मंद ठेवायची आहे. दुधाला छान तापवून घ्यायचं आहे. दूध मंद आचेवर खरपूस तापवायचं आहे. हे बघा, दूध इथं छान तापत चाललेलं आहे. दुधाला उतू जाऊन द्यायचं नाही. दूध तापत आलेलं दिसलं की चमच्याने मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं, म्हणजे दूध उतू जाणार नाही. हे बघा, दूध इथं छान तापलेलं आहे. मी दुसऱ्या बाजूला गॅस चालू करून ट्रान्सफर करते, म्हणजे दूध व्यवस्थित आणि खरपूस तापेल. आता आपण खिरीसाठी लागणारे साहित्य तुपात भाजून घेऊया. मी गॅस चालू करून त्यावर कढई ठेवते. कढई थोडीशी गरम करून घ्यायची. हे बघा, कढई थोडीशी गरम झालेली आहे. आता त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेते. तूप थोडंसं कोमट करून घ्यायचं, जास्तही गरम करायचं नाही. आता मी त्यामध्ये अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ भाजून घेते. खरं तर इंद्रायणी तांदळाला छान वास असतो आणि इंद्रायणी तांदूळ तुपात भाजल्यावर अजून छान वास येतो, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ तुपात भाजून घेते. तांदूळ साधारणतः 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचा आहे. तांदूळ करपून द्यायचं नाही, त्यासाठी चमच्याने सारखं इकडून तिकडं करायचं.
हे बघा, तांदूळ इथं छान भाजलेला आहे. तांदूळ मी आता बाहेर काढून घेते. तांदळाला भिजवण्यासाठी मी कोमट पाणी करून घेतलेलं होतं, त्या पाण्यातच मी भिजत घालणार आहे. साधारणतः आपण 10 मिनिट भिजत घालूया, म्हणजे तांदूळ मऊ होतं. तांदळाचा खलबत्त्यात, पाट्यावर किंवा मिक्सरच्या भांड्यात लवकर भगरा होतो. इथे मी 10 मिनिट भिजवत ठेवणार आहे. आता मी बाकीचे साहित्य भाजून घेते. त्यासाठी मी गॅस चालू करते. आता मी त्याच कढईत अर्धा चमचा साजूक तूप घालते. आता त्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेते. अर्धा मिनिट आपण भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट करपून द्यायचे नाही. ड्रायफ्रूट आता मी काढून घेते. त्याच कढईमध्ये आपण 30 ग्रॅम खवा घालून घेऊया. तोही छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, तुपामध्ये एकदम असा सॉफ्ट झाला पाहिजे. म्हणजे दुधात टाकताच तो लगेच विरघळला पाहिजे. हे बघा किती सॉफ्ट झालेला आहे. खवा छान इथं भाजलेला आहे. आता आपण तो बाहेर काढून घेऊया. आता मी तांदूळ खलबत्त्यात कुटून घेते. तांदळाची पेस्ट करायची नाही. हे बघा, खलबत्त्यामध्ये मी तांदूळ काढून घेते. तांदूळ कुटताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपण तांदूळ कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं 10 मिनिट, त्यामुळे ते ऑलरेडी मऊ झालेलं आहे. आपल्याला तांदळाची पेस्ट करायची नाही, तांदळाचा भगरा ठेवायचा आहे. हलक्या हाताने व्यवस्थित कुटून घ्यायचे आहे. जास्त जोर दिला तर त्याची पेस्ट होऊ शकते. अख्खेही दाणे ठेवायचे नाही, नाहीतर दुधामध्ये ते शिजणार नाही लवकर. हे बघा, छान असा भगर झालेला आहे. असा भगर झाला पाहिजे.
जर तुमच्याकडे पाटा किंवा खलबत्ता नसेल तर मिक्सरला सुद्धा तुम्ही भगर करू शकता. हे बघा किती छान इथं भगर झालेली आहे. आता आपण खीर करून घेऊया. इथे मी तीच कढई वापरते कारण त्यामध्ये तुपात ड्रायफ्रूट व खवा भाजलेला आहे, म्हणून जास्त तुपाची गरज लागणार नाही. आता मी कढईमध्ये दूध घालून घेते. दूध घातल्यावर त्यामध्ये खलबत्ता धुवून ते पाणी मी दुधामध्ये घालणार आहे, कारण खलबत्त्यामधले कुटलेले तांदूळ मी बाजूला काढून घेतलेले होते. एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही खिरीमध्ये, नाहीतर खिरीची चव जाईल. खलबत्ता धुवूनच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता तांदळाचं पाणी आणि दुधाला एक उकळी काढायची. थोडंसं चमच्याने दूध ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही दूध. हे बघा दूध किती छान खरपूस तापलेलं आहे. असा चमचा सतत फिरवत राहायचा, म्हणजे दूध खाली लागत नाही. आता आपण दुधामध्ये खवा घालून घेऊया. खवा घातल्यानंतर दुधामध्ये तो एकजीव करून घ्यायचा आहे. असा चमच्याने तो फोडून घ्यायचा आणि एकजीव करायचा आहे दुधामध्ये. आता मी अर्धी वाटी साखर घालून घेते. मी इथे कमी साखर वापरते कारण दुधात खवा घातलेला आहे म्हणून साखरेचे प्रमाण कमी घेतलेले आहे, नाहीतर खीर खूप गोड होईल. आता मी दुधामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर घालून घेते, त्याने खिरीला वासही छान येतो आणि चवही छान येते. खवा छान एकजीव झालेला आहे दुधामध्ये. आता मी दुधात तांदळाचा भगर घालते आणि चमच्याने एकत्र करून घ्यायचा, म्हणजे गुठळ्या होत नाही. मधी मधी चमच्याने सारखं दूध ढवळत राहायचं, म्हणजे खीर खाली लागत नाही. आता मी कढईवर झाकण ठेवते, म्हणजे भगर छान शिजेल. खिरीला छान रंग येण्यासाठी मी इथे दुधामध्ये केसर भिजत घालते. केसर आणि दूध हे एकत्र चमच्याने करून घ्यायचं, म्हणजे केसरचा रंग छान दुधाला येतो. केसरचं दूध खिरीमध्ये घातल्यामुळे खिरीला छान चव येते. आता आपण खिरीमधले तांदूळ शिजले का नाही ते बघूया. इथे मी कढईवरचं झाकण काढून घेते.
हे बघा, खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे. चमच्याने एकदा एकत्र करून घेऊया. तांदळाची भगर खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याने एकत्र करून घ्यायचे सर्व. हे बघा, इथे छान भगर शिजलेली आहे. चमचा असा मध्ये मध्ये सारखा फिरवत राहायचा, म्हणजे भगर खाली लागत नाही. आता आपण खिरीमध्ये ड्रायफ्रूट घालून घेऊया. ड्रायफ्रूट चमच्याने खिरीमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी त्यामध्ये केसरचं दूध घालून घेते. केसरचं दूध खिरीमध्ये घातल्यानंतर चमच्याने एकदा फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे खिरीमध्ये एकत्र छान होता आणि खिरीला रंगही छान येतो. आता मी खिरीमध्ये दुधावरची साय घालते. साय खूप दिवसाची नसावी. रात्री दूध तापवलं की त्यावरची साय घ्यायची किंवा सकाळी दूध तापवलं की त्यावरची साय घ्यायची. जर नसेल तर स्किप करा. साय घातल्यामुळे खीर ही मलईदार लागते, त्याची चवही खूप वाढते. बघा, आपली सुमधुर बासुंदीप्रमाणे मलईदार तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवते. थोडीशी गार झाली की खीरीला दाटसरपणा अजून येतो. आता मी सर्व करते. आजची तांदळाच्या खिरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसेल.